ईमान तिरंगा है, भगवान तिरंगा है, ईमान तिरंगा है, भगवान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी।
मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावसे, पद्मावती यात्रा कंपनीच्या माध्यमातून देश विदेशामध्ये भिन्न भिन्न ठिकाणी आध्यात्मिक पर्यटक सहलीचं या ठिकाणी नेहमीच आयोजन करत असतो. तर नेहमीप्रमाणे आज आलेलो आहे भारत पाकिस्तानची हद्द अटारी बॉर्डर. बरेच लोक याला वाघा बॉर्डर म्हणतात, परंतु ही आहे अटारी बॉर्डर. अटारी हे हिंदुस्थानकडचं शेवटचं गाव आहे आणि वाघा हे पाकिस्तानकडचं शेवटचं गाव आहे. म्हणून आपण ज्या ठिकाणी आहोत हे आहे अटारी बॉर्डर. तर अर्थातच आज आम्ही आलेलो आहे भारत पाकिस्तानची हद्द अटारी बॉर्डर अमृतसर या ठिकाणी. ही पद्मावती यात्रा कंपनीचे हे उत्साही पर्यटक आपण या ठिकाणी पाहू शकताय. आम्ही त्यांना सुचवल्याप्रमाणे या सर्वांनी या ठिकाणी हे तिरंगाची थीम बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ही सगळी पद्मावती यात्रा कंपनीची उत्साही पर्यटक आपण पाहू शकतायत की तिरंग्याच्या ओढण्या असतील, सफेद रंगाचे कुर्ते असतील, त्यावरती काहींनी हिरवी ओढणी घेतली, काहींनी केशरी रंगाची. म्हणजेच अर्थात तिरंग्याबद्दलचं प्रेम या सर्वांचं या ठिकाणी व्यक्त होत असताना आपल्याला दिसतंय. या सर्वांच्या चेहऱ्यावरती आपण जर बारकाईनं पाहिलं तर या तिरंग्याचे टॅटू, हा तिरंगा स्वाभिमानाने यांनी या ठिकाणी आपल्या मुखकमलावरती त्याचा टॅटू बनवलेला आहे. हे देशभक्ती, हे देशाबद्दलचं प्रेम, ही जाज्वल्यता यांच्यामध्ये अविरतपणे टिकून राहावी आणि यांची या देशाबद्दलची ही भूमिका जी आहे, तिरंग्याबद्दलचं जे प्रेम आहे हे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये नेहमीच असतं. त्याचं द्योतक, त्याचं प्रतीक या सर्व पर्यटकांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. तर पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीनं या सर्व पर्यटकांचं मी मनपूर्वक हार्दिक अशा पद्धतीचं स्वागत करतो.
नमस्कार, आम्ही सासवडमधले सर्व रहिवासी असून आम्ही 2 वर्ष झाले पद्मावती यात्रा कंपनीसोबत यात्रा करत आहोत आणि त्यांच्या यात्रेचा अनुभव खूप खूप आणि खूपच सुंदर होता आणि त्यांचे सहकारी खूप म्हणजे छान आमचं आयोजन करतात. त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम,
जय भवानी, जय शिवाजी.
पुरुष मंडळी कोण बोलतोय?
पावसे महाराजांच्या प्रेरणेने किंवा यांच्या या पद्मावती टूरच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहोत आणि मी पहिल्याच वेळेला आलेलो आहे. मागच्या वेळेला माझी मिसेस आली होती.
ओरिसामध्ये जगन्नाथपुरी या ठिकाणी गेले होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आलो, पाहिलं तर खूप चांगला असा अनुभव आहे आणि महाराजांचं जे एक कंट्रोलिंग किंवा हे आयोजन आहे खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्याबद्दल मी महाराजांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत अभिनंदन करतो. जय हिंद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना येल्यानंतर म्हणजेच अर्थात पाकिस्तानच्या विरोधात कुणी अशा अवाजवी घोषणा द्यायच्या नाहीयेत. आपल्या देशाबद्दलचं आपल्याला प्रेम व्यक्त करायचे. कुणी पाकिस्तानबद्दल किंवा परकीय देशाबद्दल आपण कुणी वाईट बोलायचं नाही, हे विशेष सूचना तुम्हाला आहे. नाही तर तिथनं बाहेर हाकलून दिलं जातंय, लक्षात घ्या.
महाराज,
ओके.
आता आपल्या पद्मावती कंपनीमुळे आम्हाला महाराजांच्या माध्यमातून माझा हा अटारी बॉर्डर येण्याचा हा दुसरा योग आहे, त्यांच्यामुळं हा योग आलेला आहे.
हो, मला पण बोला. बरं, सर्वांना नमस्कार. पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीने आपणा सर्वांना हा अनमोल क्षण आपल्याला या ठिकाणी त्यांच्यामुळे पाहायला मिळतो. मनामध्ये खूप असतं, पण त्यासाठी सगळा योग, सगळी वेळ आवश्यक असते आणि ह्या सगळ्यांचा मिळून आज हा मोठा योगायोग जुळून आलेला आहे. आणि हा योगायोग जुळून आलेला असताना हे जे ऐतिहासिक आपल्या देशाचं एक जाज्वल्य की जेणेकरून आपल्या भारताच्या सीमेवरती नेमकं चाललेलं काय असतं, तर याचं प्रत्यक्ष लाईव्ह दर्शन आपण या ठिकाणी पाहत असताना सगळ्यांच्या अंगावरती रोमहर्षक असे काटे उभे राहणार आहेत. त्याच्यामध्ये अटारी जे आपल्या भारतामधले शेवटचं जे गाव आहे, याच्या पलीकडे महाराजांनी सांगितलं की जे गाव आहे हे गाव म्हणजे पाकिस्तानमधलं आणि आपल्याकडचं, ह्या दोघांच्या मधला जो समझोता आहे बाउंड्रीवरचा, हा बाउंड्रीवरचा समझोता कशापैकी आहे. एक पाठीमागं अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये एक समझोता रेल्वे पण चालू झाली होती आणि त्याच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा ह्या भागामध्ये अशा प्रकारचं देशादेशांमधलं जे एक चांगल्यापैकी वातावरण जे असतं ते ह्या ठिकाणी कशा प्रकारचं असतं आपल्याला प्रत्यक्ष आपण डोळ्यांनी पाहत असताना हे सगळं याचं लाईव्ह दर्शन आपल्याला केवळ पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळतंय. यांच्यामार्फत ज्या टूर्स आयोजित केल्या जात असतात, या टूर्स कधी आपल्याला आयुष्यामध्ये कधी आपण नेहमी कामात असतो, परंतु ते आपल्याला जाता येत नाही, परंतु हा सगळा प्रपंच बाजूला ठेवल्यानंतर जरा कुठंतरी एक पर्यटनासाठी वेळ काढावा लागतो आणि हा असा वेळ काढल्यानंतर यांच्याबरोबर जर राहिलात तर आपण ऐतिहासिक ठिकाणांचा जे काही महत्त्व आहे ते आपण तेही आपल्याला समजणं सोपं जातं. सकाळी आपण जालियनवाला बागेमध्ये त्या ठिकाणी गेलो, तिथं पण ऐतिहासिक महत्त्व खूप असं आहे की जे महाराजांनी सांगितलं आणि प्रत्यक्ष आपण डोळ्यांनी पाहिलं. आणि हे सगळं पाहत असताना पद्मावती यात्रा कंपनी असं एक धार्मिक तीर्थक्षेत्रांना सुद्धा भेटी देण्याचं त्यांच्या वतीने आयोजन केलेलं असतं आणि हा निश्चितच योगायोग चांगला आहे. आणि त्यांच्यामध्ये ज्यावेळी आपण सहभागी होतो, एक वेगळाच चैतन्य आपल्यामध्ये निर्माण होत असतं. मी यात्रा कंपनीला आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक असं धन्यवाद देईन.
चला.
आज आपण या ठिकाणी वाघा बॉर्डरला सगळेजण भेट देत आहोत, परंतु मला एक अत्यंत महत्त्वाचं सांगावं असं वाटतं की माझे वडील स्वातंत्र्य सैनिक असताना 1932 आणि 42 साली तुरुंगात गेलेले होते. त्यामुळे आम्हाला भारताचा प्रचंड स्वाभिमान आहे आणि आमच्याकडे 26 जानेवारी, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट त्यांच्या हस्ते सासवडला मामलेदार कचेरीवरती झेंडावंदन व्हायचं. त्या एक व्यापारी मंडळातर्फे त्यांना 5 वर्ष त्यांनी सासवड नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून काम केलं, पण त्याच्यानंतर ते थोडं काही आजारपणामुळं जाताना सुद्धा त्यांचा 26 जानेवारीचा दिवस पार पडला आणि 27 जानेवारीला ते एक्सपायर झाले. त्याचा मला स्वार्थ अभिमान आहे आणि म्हणून आपण यांच्यामुळं आज पद्मावती यात्रा कंपनीमुळं आज वाघा बॉर्डरला भेट देत आहोत, त्याचा पण मला एक अभिमान वाटतो.
भारत माता की जय! भारत माता.